चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला त्यांनी घोषणा केली होती. देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि तरीही त्यांनीच दिलेला शब्द अद्याप पाळला गेलेला नाही. अजूनही परमेश्वराने त्यांना बुद्धी द्यावी की या
विना अनुदानित शाळा आहेत महाराष्ट्रामध्ये नऊशे वीस. तर हा मुद्दा अनेक वर्षापासून गुंजत आहे आणि यांच्या मागण्या पहिले वीस टक्के आणि नंतर चाळीस टक्के असा तो विषय आहे. पर- परंतु अनेक वर्षानंतर कमीत कमी वीस वर्ष झालेले आहे या यांच्या मागण्याकरिता, परंतु अजून सरकारने यांची दखल घेतलेली नाही. तर त्याविषयी आपण हे लाड आहे सर. सर, का- काय म्हणाल सरकारला याविषयी?
मी दादासाहेब लाड, शिक्षक भारती पुणे विभाग अध्यक्ष फ्रॉम कोल्हापूर. खरं तर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या आमच्या हजारो कर्मचाऱ्यांच्या टप्पावाढीचा निर्णय मंत्रालयामध्ये घेतला. त्यानंतर आर्थिक अधिवेशनामध्ये त्याची तरतूद करतो म्हणून सांगितलं, पण त्यानंतर दोन्ही अधिवेशन झाली, एक रुपयाचंही अनुदान तरतूद या शिक्षकांच्या टप्पा वाढ मिळण्यासाठी शासनानं केलेली नाही. म्हणजे आमच्या तोंडाला फक्त यांनी पानच पुसलेले. आजही आमच्यातील काही महिला वीस टक्के त्याच्यावरती काम करतात. मला सांगा, एवढी जगात महागाई आहे, एखाद्याला जर कुणाला त्या वीस टक्के पगार घेणाऱ्या महिलेच्या घरात जर काही दुखणं कोणाला कुटुंबियांना निर्माण झालं, त्यांच्यासाठी सोनोग्राफीचा दर बाबा दहा रुपये आणि बाकींसाठी पाचशे रुपये मोठ्या पगार घेणाऱ्यांचे, असं कधी होईल का?
हो. नाही.
नाही होणार. आणि म्हणून या सर्वांना त्यांचा हक्काचा जो टप्पा आहे त्या टप्प्याची वाढ केली पाहिजे. शंभर टक्के अनुदान हे शासनानं दिलंच पाहिजे.
मागच्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेब सीएम असताना या जे अ, शिंदे साहेब होते त्यांनी घोषणा
बरोबर. उपस्थित वीस हजार शिक्षक शिक्षिका मैदानात आलेले आहेत, त्यांना न्याय द्यावा आणि त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, त्यांचा अंत पाहू नये, एवढीच माझी शासनाला विनंती आहे. धन्यवाद.
असे होते आमचे लाड सर. मी धनंजय चव्हाण, ट्वेंटी फोर भारत, मुंबई.
नमस्कार, माझे नाव नेहा नितीन भुसारी, स्वामी समर्थ विद्यालय कनेरीवाडीची मुख्याध्यापिका, कोल्हापूरहून मी आले आहे. गेले पंचवीस वर्ष मी या आंदोलनात आहे. शासन चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासनानं जी आर केलेला आहे, पण अद्यापही तरतूद करत नाही. शासनानं सर्व कामं आमच्याकडून घेत आहे, पण प्रत्येक सणाला आम्हाला रस्त्यावर उतरायला होतंय. तर आज आमचे सगळे शिक्षक शाळा बंद ठेवून इथं आलेले आहेत. शासनानं आमची दखल घेऊन आम्हाला निधीची तरतूद लगेचच करावी, हीच मायबाप सरकारकडे विनंती आहे. धन्यवाद.
आता आम्ही आहो या आझाद मैदानावरती पंचवीस वर्षापासून, दोन हजार ला ह्या कायम विना अनुदानित शाळा सुरू झालेल्या होत्या आणि या शाळा आज साठ टक्क्यावर, चाळीस टक्क्यावर आणि वीस टक्क्याच्या नुसार झालेल्या आहेत. मागच्या सरकारने एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की माझी सरकार आल्यानंतर यांचं काम करतो. आता तीच सरकार आलेली आहे. देवेंद्र फडणवीस सीएम आहेत. पहिले सीएम होते एकनाथराव शिंदे आणि आता सीएम आहेत देवेंद्र फडणवीस. उलट पहिले उपमुख्यमंत्री होते, आता मुख्यमंत्री. तर ताई बरोबर आपण बोलणार आहोत. इथं आलेले आहेत सुप्रिया सुळे, आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते. या संदर्भामध्ये आम्ही बोलणार आहोत. लाईव्ह प्रसारण आहे. मी धनंजय चव्हाण, ट्वेंटी फोर भारत, मुंबई. तर सुप्रिया सुळे या ठिकाणी आलेले आहेत. तर सुप्रियाताई या ठिकाणी बसलेले आहेत आणि यांच्या ज्या समस्या आहेत आणि सुप्रिया सुळे या ठिकाणी सुप्रिया नाही, ते नाही. काही निघाले आहेत. आता बघूया विधानसभेमध्ये सुप्रिया ताई मैदानमध्ये. आणि काय काय म्हणाल सर, कोणता जिल्हा तुमचा?
बोला बोला.
जिल्हा कोणता तुमचा?
बुलढाणा.
बुलढाणा. हा तर हा नेते, हा हे नेते आहेत. काय काय बोलाल सर, सुप्रिया सुळे ताई आल्या किती दिवसात?
खर तर गेल्या अनेक वर्षापासून आमचा हा प्रश्न प्रलंबित आहे. आम्हाला खर तर अगोदरच न्याय मिळाला पाहिजे होता, परंतु या दोघं शासनाने आमची फसवणूक केलेली आहे. फक्त आश्वासन आणि आश्वासन. मी दोन हजार सहा मध्ये या शे- ला- लागलेलो आहो.
किती दिवस आहे?
आता दहा वर्ष बाकी आहेत. शंभर टक्के अनुदान या ठिकाणी मिळालं पाहिजे. अनुदान आमच्या हक्काचं.
चंदन राजपूत, बजाज नगर, धनवानी ज्युनियर कॉलेज, संभाजीनगर इथून आलेलो आहे. चोवीस चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जो आमचा शासन निर्णय झालेला आहे की वीस टक्के अनुदान वाढ, या संदर्भात शासनाने कोणताही निर्णय अजून घेतलेला नाही. त्या संदर्भात शासनाने या सर्व शिक्षकांची एकमुखी मागणी या आझाद मैदान जमल्यावर हजारो वीस बावीस हजार शिक्षकांचा इथं या ठिकाणी आलेल्या सर्व शिक्षकांची एकमुखी मागणी या शासनाने मान्य करावी अशी मी अनेक म्हणजे दोन हजार चार पासून दोन हजार नऊ पासून ज्यावेळेस विना अनुदानित शिक्षण विना अनुदानित हा अडचण आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनात वेगवेगळ्या संघटना.
संभाजी भागानगरे, मी नांदेडहून आलेला आहे. शासनाचा जो काही चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो निर्णय झालेला आहे, शासन निर्णय आहे, त्याला जो निधी द्यायचा होता किंवा विना अनुदानित शिक्षकांना, अंशतः अनुदानित शिक्षकांना जो निधी द्यायचा होता तो शासनाने अद्यापर्यंत दिलेला नाही. आणि या निधीच्या उपलब्धीसाठी, पगारासाठी आज आझाद मैदानावरील हजारो शिक्षक उपस्थित आहेत. आणि इतरत्र शासन कोणता कोणतीही मागणी न करता जे काही लाडक्या बहिणींना किंवा
जिल्हा सोलापूर इथं दोन हजार नऊ पासून कार्यरत आहे. अजूनही आपली शाळा अघोषित मध्ये आहे. एक रुपये सुद्धा शासनाकडून आम्हाला पगारच नाही. त्यासाठी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस शासन निर्णय लवकरात लवकर होऊन अघोषित शाळा घोषित होऊन आम्हाला पदरात पगार पडू दे.
अंमलबजावणी व्हावी. परभणी जिल्हा.
सर, मैं अहमदपुर से हूँ. बीस साल से जो है तो स्कूल में जॉब कर रहा हूँ. कम से कम जो है तो आठ दस साल जो है तो मैंने फ्री काम किया. जिंदगी के जो ब- बहुत कीमती जो वक्त रहता, जिसमें जो है तो हर इंसान तरक्की करता, वो पूरा वक्त मेरा जो है तो पूरी एक मर- मर्तबा मिलने वाली जिंदगी, सिर्फ- हाँ, सिर्फ एक मर्तबा मिलने वाली जिंदगी हमारी जो है तो ऐसे ही गवर्नमेंट की वजह से हमारी वाया जा रही, वेस्ट जा रही है. हमको गवर्नमेंट ने जो है तो अब तो भी ऐसा सौ फीसद जो है तो अनुदान देकर न्याय देना चाहिए. और जो है तो हम जो है तो न्याय की जो गवर्नमेंट की तरफ से बहुत जो है तो भीख मांग रहे हैं. हम हमारा हक है, हम तो लेकर ही रहेंगे. अच्छे से नहीं दिए तो टेढ़े से भी लेने आता. हम शिक्षक हैं, हम पीढ़ी घड़ाते. We do not build aeroplane, television, refrigerator, but we build man. Man build everything. हम जो है तो हर एक चीज बना इंसान, वो ऐसे इंसान बनाते हैं. तो जो है तो पीढ़ी को घड़ने वाले लोग हम हैं. दुनिया की जो है तो हर एक चीज टीचर के जरिए से बनती है. हर एक का उस्ताद होता है, हम भी एक उस्ताद है. इसलिए गवर्नमेंट से हम जो है तो अपील करते हैं कि गवर्नमेंट हमको जो है तो न्याय दे.